गाव तेथे समस्या हे एक समीकरणच झाले आहे. मग Jamner त्याला अपवाद कसे ठरणार? इतर शहरांप्रमाणे जामनेरमध्ये देखील समस्या आहेत. खड्ड्याच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, आरोग्याची समस्या, अनेक प्रकारच्या समस्या आहेत. जामनेरचा मुख्य चौक असलेल्या नगरपालिकेसमोर वाहतुकीची समस्या कायम आहे. या चौकाचे एक वैशिष्ट्य म्हणजे तलाठी व नगरपालिका कार्यालयासमोर रस्त्यावर थांबा नसतानासुद्धा रिक्षा थांबतात. त्याचबरोबर सकाळच्या वेळेला नागरिकांचा घोळका रस्त्यावर जमा होतो. एकीकडे रिक्षा तर दुसरीकडे नागरिकांचा घोळका. पायी चालणाऱ्यांनी कसे चालावे समजतच नाही. या गर्दीतून वाट काढणे मुश्किलच आहे. सध्या रस्त्याचे काम सुरू असल्याने कोणते वाहन कोणत्या दिशेने येईल हे सांगणे कठीणच आहे. रस्त्याचे काम काही केल्या पूर्ण होण्याची चिन्हे दिसत नाही. ज्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हे काम सुरू आहे त्यांनी एकदा तरी याकडे पाहिले पाहिजे. तलाठी कार्यालयापासून गांधी चौकापर्यंतचा रस्ता ज्या दिवशी हातगाडीविना मोकळा असेल तो दिवस सुदिनच म्हणावा लागेल. सकाळी भाजी मंडईत बसणारे भाजी विक्रेते दुपारी रस्त्यावर येतात, हे आता नित्याचेच झाले आहे. उद्या गुरुवार आठवडे बाजार आहे. आता तर रस्त्याच्या कामामुळे फळ विक्रेते, भाजी विक्रेते या ठिकाणी हातगाड्या लावून वाहतुकीची कोंडीच करतात. दुसरीकडे गांधी चौकापर्यंत जाणारा रस्ता कधी मोकळा दिसले तर तो सुदिन समजावा. रस्त्याची समस्या कायम असल्याने पायी चालणाऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. काहींचे अपघातसुद्धा झाले आहेत. भरधाव वेगाने येणारी वाहने कशी चुकवावी हे ज्येष्ठ नागरिकांना कळेनासे झाले आहे. कोणीतरी एकदा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सांगितले पाहिजे की बाबा रे, या कामाचे लवकरच काहीतरी लवकर पूर्ण करा. हे कोण सांगणार?